नमस्कार मी जगदीश परदे परदेशी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे हे श्री व्यंकट भोसले हे सुद्धा जिल्हा कार्याध्यक्ष आहेत हे गालफडे साहेब आहेत हे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर आम्ही काल एक महिलेची चे आमच्याकडे तक्रार आली होती की एक बुवा आहे तो काहीतरी अघोरी प्रकार करत आहे त्यासाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि तिथे गेल्यावर आम्हाला जे आघोरी प्रकार दिसले त्याबाबत मी बोलण्यासाठी तो गुवा आहे सगळ्यात महत्त्वाचं अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत लोकांच्या वेगवेगळे गैरसमज आहे मी पहिले आमची भूमिका मांडू इच्छितो अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे याचे आमचे चार सूत्र आहेत चार गोष्टी आहेत तिथे आम्ही पाळतो पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याचा अंगीकार करणे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करणे प्रचार करणे दुसरी गोष्ट म्हणजे ससंत आणि समाजसाधारक जे लोक आहेत या लोकांचा वारसा सगळ्यांना समजून सांगणे तिसरी गोष्ट आहे की सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भारतीय संविधानामध्ये बावन अ कलमानुसार जे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो सगळ्यांना समजून सांगायचा आहे आम्हाला आणि आज ज्या प्रकरणासाठी आम्ही आलो आहोत त्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जे आर्थिक शोषण करणाऱ्या शारीरिक शोषण करणाऱ्या ज्या घटना असतात त्या घटनांचे अशा अंधश्रद्धांना विरोध करायचा आम्हाला आम्ही त्या ठिकाणी गेलो आम्ही का, जे काय गोष्टी बघितल्या स्ट्रिंग ऑपरेशन केलं आम्ही आणि ते स्ट्रिंग ऑपरेशन करत असताना काय काय घडलं किंवा त्या बाबाने काय काय केलं याबाबत आमचे व्यंकट भोसले पारदर्शक जानकर मॅडमने आमच्या एका ग्रुपवरती त्यांची बातमी आली होती ग्रामसभेमध्ये त्यांनी सभा घेत असताना त्यांनी ह्या महाराजांविषयी बरेचसे आरोप केले होते आणि ठराव घेतला ग्रामपंचायतला त्यांनी आणि पोलीस स्टेशनला पण तक्रार दिली पण कुणी तक्रार घेतली नाही शेवटी आम्हाला वाटते की द दखल घ्यावा आम्ही आमचा ग्रुप सगळा आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बाबा ते बिरुबा मंदिर शिवूर तालुका वैजापूर या ठिकाणी बिरुबाचं एक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये ते बाबा गुक्का झाडपाला त्यांचे आ, ला काठी आणि अशा पद्धतीने त्यांचे ते अवजार होते काही गंडे दोरे होते ह्याच्याद्वारे ते उपचार करत होते काही बऱ्याचशा प्रमाणात महिला पण होत्या आणि काही तरुण मुलं पण होती एकमेतीचा मुलगा पण तिथे आला होता आणि जे शारीरिक व्याधी आहेत त्या महिला त्या ठिकाणी घेऊन सांगत होत्या आणि प्रत्येकाला त्यांनी ते डोका देत होते आणि काठीनं मारत होते आणि या ठिकाणी झाडपाला आहे तो झाडपाला त्यांनी खायला द्यायचा एक त्याच्यातली एक म्हातारी बाई होती तिला पण काहीतरी शारीरिक त्रास होता ती म्हणे मागच्या वेळेस आली होती तर त्या या झाडपाल्यानं मला उलट्या झालेल्या आहेत तरीसुद्धा तो त्या आग्रह करत होता की हे झाडपाला खा तुम्हाला बरं आणि त्याच्यानंतर मग तो, तो मिल्टीचा एक मुलगा होता त्याला भूत लागलं ला। भूत लागलं ला तर मग त्यांनी काय केलं की के मग काठीनं मारलं बुक्का टाकला मग त्याच्यानंतर मग त्याला निघून जा निघून जा असे त्याला इशारे देत होता तो मग शेवटी निघत नाही तर खाली पाडून त्याला त्याच्या नरड्यावर पाय दिला आणि बूट वास त्याला दिला किंवा थोडा घरानं सांगितलं शेवटी त्याच्यासोबत त्याचे मित्रमंडळी आले होते त्यांना मिशनरी बॉटलमध्ये लघवी कारण त्याला लघवी पाजलं शेवटी त्याला लघवी पाजलं तो पीत नव्हता पण त्याला बळजबरी त्याला पाजलं आणि अजून एक पेशंट होता जो दारू पित होता तो दारू सुटत नव्हती त्याला त्यालाही त्याने तोच प्रयोग केला त्याच्यानंतर एकाची बायको पळून गेली त्यालाही त्यांनी जे अशा पद्धतीने त्यांनी आघोरी कृत्य करायला त्यांनी सांगत होता म्हणजे हा बाबा अतिशय कुठल्याही आजार असू द्या शारीरिक असू द्या मानसिक असू द्या आणि सगळं आर्थिक मिळवणूक तो करत होता हे आम्ही त्या ठिकाणी पाहिले आहे राजगोडे सर हे भूमिका मांडतील हे आमचे तिथं एक पेशंट म्हणून गेले होते आणि यांनी काय कस त्याचा अनुभव काय मी माणिक गालफाळे आणिचा मी पूर्ण उपाध्यक्ष आहे आम्ही एक परवा गुरुवारी म्हणजे सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आमच्या टीम टीमसह शिअर बंगला संभाजीनगर त्या ठिकाणी सकाळी नऊला गेलो गेल्यानंतर आम्ही आमच्याकडे तक्रार आल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी आम्ही प्रथम त्या ठिकाणी गेलो गेल्यानंतर गावाच्या बाहेर कडेला गावाच्या कडेला एक छोटंसं तिरोबा नावाच्या देवाचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये हा प्रकार चालू आहे हे आम्ही पाहिलं आणि गेल्यानंतर मी स्वतः त्या ठिकाणी एक पेशंट म्हणून एक एका व्याधीने ग्रासलेलो आहे आणि ती मला व्याधी दूर करण्यासाठी मी त्या बाबाकडे गेलो आणि गेल्यानंतर मी ते त्या ठिकाणी बसलो बसल्या असतं बसत बसल्यानंतर काही ठिकाणी दुसऱ्या लोकांच्या समस्या तो बाबा ऐकत होता त्या दुसऱ्या लोकांच्या समस्या कुणाला किडनीचा आजार आहे कुणाला कुणाची बायकू करून दिली हां अशा प्रकारचे वेगवेगळ्या आजारावर तो औषधं म्हणजे देतो तर औषध देणं म्हणजे काय त्याच माणसांना एक हळदीची पुढे आणायला लावायची तीच तिथे कापायची आणि पिकं खाली टाकायची त्या तीच त्या माणसाच्या अंगावर फेकून छडीनं मारणे काठीनं छडी नाही तर मडे अशा दोन काटे त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आमच्या इतर पिकीमध्ये आहेत त्या काट्याने मारणं अशा प्रकार तो करत होता मग माझा नंबर आला मला त्यांनी बोलावला काय झालं तुम्हाला कुठून आले संभाजीनगर ठीक आहे म्हणजे काय झालं खूप मोठ्या वाटा वगैरे करायचं मला काय मला थेरपी घेतल्या परंतु मला कुठलाच म्हणजे फरक नाही ठीक आहे म्हणजे यापुढे मग आले माझ्या अंगावर त्यांनी हळद टाकली तो अंगारा म्हणून खूप या हातावर टाकली या पायावर टाकली तोंडावर टाकली कपाळाला लावली आणि काठीनं मला त्या ठिकाणी मारलं बऱ्याच वेळा त्यांनी काठीने मारलं बोटापासून या खांद्यापर्यंत नंतर कपडे काढूनसुद्धा माझ्या अंगावर टाकून मला त्यांनी काटीने मारण्यात मारलं आणि तुमच्या आता कमी झालं काही वेदना कमी झाल्या का मी सांगितलं बेलकुन तुमचं दुखतो ठीक आहे म्हणे आणखी परत त्यांनी काठीने मारलं आणि त्यांनी सांगितलं की आणखी तुम्ही चार फेक्या करावं चार फेड्या तिन नंतर तिनंतर बघून अशा अशा असे प्रकार हा गोंधबा त्या ठिकाणी तर करत होता जे आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहिजे आणि त्यानंतर मग आम्ही शिकून पोलीस स्टेशनला